नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या रंजकदार भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की घरामध्ये खेळ खेळण्याचा प्रोग्राम होणार असतो. त्यासाठी घरातील सर्व मंडळी जमलेली असतात. सरोज आबांना म्हणते की अहो आबा, नक्की आपण कोणते खेळ खेळणार आहोत, प्लीज सांगाल का मला? आबा म्हणतात हो हो थांब. आबा राकेटला म्हणतात अरे स्टूल आणि मार्कर घेऊन ये. आबांच्या सांगण्याप्रमाणे राकेट स्टूल आणि मार्कर घेऊन येतो आणि समोर ठेवतो. आबा म्हणतात ठेव ठेव तिथे ठेव. अरे आम्ही शाळेत असताना ना हा खेळ खेळायचो. एकाने दुसऱ्याच्या पाठीवरती लिहायचं आणि दुसऱ्याने काय लिहिलं आहे ते ओळखायचं. असे वेगवेगळे खेळ आम्ही अगदी लहान असल्यापासून खेळायचो आणि खूप मज्जा यायची, असं आबा म्हणत असतात. तेव्हा राहुल म्हणतो अहो आबा, आम्हीसुद्धा आमच्या लहानपणी शाळेमध्ये हे गेम खेळलो आहे, खूप गंमत यायची. त्यानंतर आबा म्हणतात हो ना, मग आता स्टार्टिंगला तू आणि तुझी बायको पहिले उठ, तुम्हीच या गेमची सुरुवात करणार आहात. आणि नैनालाही उठायला लावतात. काही नाही, नैना नाही नाही म्हणत असते, परंतु लेडीजमधील देखील तिला चेअरअप करत असतात. नैना नैना तू जिंकायला हवं आहे, असा तू शब्द लिहिना की राहुलला ओळखताच नाही आला पाहिजे, असं कला म्हणत असते. राहुल येऊन स्टूलवरती बसलेला असतो आणि नैना त्याच्या पाठीवरती शब्द लिहिणार असते. नैना म्हणते की राहुल, मी इतका मोठा शब्द लिहिणार आहे, इतका मोठा शब्द लिहिणार आहे तुझ्या पाठीवरती की तू बघतच राहा, तुला ओळखताच येणार नाही. नैना लिहून लिहून काय लिहिते तर ससा. काय मोठा शब्द लिहिला आहे ग तू, असा म्हटल्यानंतर एक पॉईंट माझ्या नावावर असं राहुलने पटकन तिने लिहिलेला शब्द ओळखलेला असतो. लिहून लिहून तिने काय लिहिलं, छोटाच शब्द लिहिला तिने ससा. तू राहुलला गेम झालेला असतो आणि लगेचच तो जागेवरती येऊन बसलेला असतात. सगळे तिला म्हणतात अगं काय नाही ना ताई, पाठीवरती लिहून लिहून तू मोठा शब्द लिहिणार होतीस तर काय, फक्त ससा हा शब्द लिहिलास, असं म्हणून तिला सगळेजण चिडवत असतात. राहुल देखील या गोष्टीचा आनंद घेत असतो आणि तो स्वतःला एक पॉईंट देतो आणि मग याला राकेटला म्हणतो की त्या नोटबुकमध्ये बॉईज गँगकडे एक पॉईंट लिही, मी हिचा हा हिने लिहिलेला शब्द मी पटकन ओळखला आहे. सिरियसली नैनाने पण खूप मोठा शब्द लिहायला पाहिजे होता, परंतु तिने